लोकांकडे मागून काही उपयोग आहे गोपाळ बाबा, है का नाही? हा, एकदा काय झालं बघा, एक जणीचा वाढदिवस होता. प- प्रशांत गुरुजी, तुमच्यात करतात का वाढदिवस? नाही नाही आहे का ध्यानात लग्नाची तारीख? महाराज, दुःखाचा डोंगर कोसळलाय आणि ती तारीख आमच्या कशी ध्यानात राहील, हे का नाही? एक बामण मेलं. काय झालं? एक बामण मेलं आणि मेल्याच्या नंतर ते बायको त्याला म्हणली, होय हो, ज्यानं आपलं लग्न लावलं ते बामण मेलं की. कसं मेलं? अपघातात मेलं म्हणे. मेलं की. ती म्हणे त्याच्या कर्माचे फळ त्याला मिळणारच होते, तुझ्या संग माझी गाठ बांधे ना. बरं का, कळतंय का? नसलं कळत तर उद्या जेवल्यावर पुन्हा निवांत विचार करा. बरं का? हा, मी सांगत होतो माय, एक जणीचा वाढदिवस होता. करतात का तुमच्या इकडे वाढदिवस? हा, ती म्हटली, हो का मालक, मला असं वाद्य आणून द्या जे आतापर्यंत कुणीच वाजविलं नाही. त्यानं म्हटला, सत्तावन्नवा वाढदिवस आहे, असलोच मागते. ढोल झाला, ताशा झाला, खंजिरी झाली, पेटी झाली, गोपाळ बाबाचं कीबोर्ड झाला, आकाश महाराजा तबला दिला, नितीन बाबाचा पॅड दिला, पापाच्या गळ्यातला टाळ दिला, आहे का नाही? आता किती मनवाद्य आहे का नाही? सत्तावन्नवा वाढदिवस आहे, सगळे बहुवाद्य संपले. बर का? हे म्हणले मला पाहिजे तर कुणी नाही वाजविलेलं वाद्य पाहिजे, प्रपंचातली मागणी. मग ते विचार करीत गेलं, सगळ्या बाजारात हिंडलं. बर का, कुठपर्यंत दिलं तर त्यानं, आहे का नाही? ते चल छैया छैया छैया, ते मोबाईल वाजतंय का? हो गो माय, ते मोबाईल सुद्धा दिलता, ते बटन वाजल्यावर लाजते, जत्रात असते ते मोबाईल, चल छैया छैया म्हणतंय ती, ती सुद्धा मोबाईल दिला होता. सगळे वाद्य संपले दादा. आता काय करावं म्हणलं, आता बायको तर घरी वा येऊ देत नाही, सगळे वाद्य झाले. बरं का, ह्याला सुद्धा वाजवून झालत, कळतंय का? मग हे निराश झालं माऊली. आणि एका गुरुजी एका मंदिराच्या पायरीवर बसलं. आता घरी जावं तर बायको बोंबलते ठाणा ठाणा ठाणा, कुठे वाद्य? माझ्यासारखा एक महाराजाला आणि सांगितलं, बाळ कशाला बसला रे इथं, दुःखी दिसतोयस. त्यांनी सांगितलं, काय करू महाराज, दुखणं लय अवघड आहे, तुम्हाला नाही कळायचं. अरे सांग म्हणले. अरे असं कोणतं औषध आहे? असं कोणतं दुखण्याच्यावर औषध नाही. हा, मग त्यांना सांगितलं, महाराज बायकोचा वाढदिवस आहे. अरे मग जा की मग, केक घ्यावा, जावा घरी कापावा. हा, ते म्हणला तसं नाही हो, वाढदिवस उद्या आहे.
म्हणे मग म्हणले बायकोनं असं वाद्य सांगितलंय की जे आतापर्यंत कोणीच वाजविलं नाही. ते म्हणलं असंय का, ठीक आहे म्हणला, पाठीवर हात टाकला, जा म्हणला घरी, उद्या सकाळी वाद्य घेऊन येतो. महाराज गेले निघून आणि तो सुद्धा दादा घरी निघून गेला. बायको दारातच होती. परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम, कुठे वाद्य? ते म्हणले फ्लिपकार्टनं यायले पार्सलनं. काय म्हणलं? मग तिनं आत घेतलं त्याला आणि मग रात्रभर ह्याला झोप नाही, उद्या वाढदिवस आहे, जर वाद्य नाही मिळालं तर ही मलाच वाजवी ती, काय करावं काय करावं, रात्रभर झोपलं नाही. महाराज सकाळी उठले आणि सांगू तुम्हाला, प्रपंचातली मागणी विचित्र असते बघा. महाराज उठले आणि कुंभाराच्या गल्लीला गेले, कुंभाराच्या घरी भाऊ हा, आणि एक गाडगं घेतलं बरं का गुजर गुरुजी. गाडगं कसं घेतलं? एकदम असं लहान तोंडाचं गाडगं घेतलं बरं का, आणि गाडग्यामध्ये आग्या माहुळाच्या माश्या भरल्या. काय केलं? आग्या माहुळाच्या माश्या त्या गाडग्यात भरल्या, वरून ते गाडगं कपड्यानं बांधून टाकलं, वरी बेगड वगैरे लावलं माऊली, आणि त्या वाद्यावर लिहिलं, त्या गाडग्यावर लिहिलं, कधीही न वाजवणार वाद्य, कुणीही न वाजवलेलं वाद्य, बरं का लिहिलं. आणि त्याच्या खाली अजून एक टिप लिहिली, कसं वाजवायचं, याला हलवून वाजवायचं. सकाळ सकाळ त्या व्यक्तीच्या घरी महाराज आले आणि इकडे म्हटले, हे घे वाद्य. महाराज हे काय माझं शिकाळ बांधा आणलंय का म्हणला, असलं वाद्य असतंय का कुठं? ते म्हणले बघ वाद्य, म्हणले आतापर्यंत कुणीच वाजवलं नाही असं वाद्य आहे. त्यानं हातात घेतलं, महाराज कसं वाजवायचं? ते म्हणले खाली वाच, हे का नाही, कधीही न वाजवणं वाजवलेलं वाद्य त्याच्या खाली वाच, वाद्य हलवून वाजवावं. ते वाद्य त्यानं हलवलं, ते गाडगं हलवलं की मध्ये माश्या गुं करायच्या. त्याला म्हणतात लय भारी नाद यायलाय बाबा आता याचा, हे का नाही. पळतच मग पत्नीकडे गेला, होय ग, ती बी आली, आता तिचा वाढदिवसच आहे, हे का नाही, भुवया वगैरे कोरून आली, हा हे का नाही, कसं दिसतंय ते भुवया कोरलेलं भूतावणीच दिसतंय बघा मला तर. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हो, तिनं लगेच अशी बट माग केली, अय्या किती छान, किती सुंदर वाद्य आहे.
तुम्हाला काय करायचं रे वाद्याचं? तुम्हाला कोण मागणार आहे वाद्य? बरं का. तिनं बट अशी महाग सारली, अय्या किती छान वाद्य आहे हो. ते ती म्हटलं अगं वाजवून बघ. ती म्हटलं कसं वाजवायचं? ती म्हणलं वाच की खाली. तिनं वाचलं खाली, वाद्य हलवून वाजवावं. पोपट बाबा त्यानं ते हलविलं गाडगं. माशामध्ये वैतागल्या होत्या, गुंग करायच्या गुंग करायच्या माशामध्ये. ती म्हटली माय असलं वाद्य नाही का नाही, किती गोड वाद्य, माझ्या मैत्रिणींना खूप आवडेल. मग चार वाजले बघा, आल्या एक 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 काका धुकटी अडकून. हा काय असतंय त्या धुकटीत? त्याला पर्स म्हणतात बघा. त्याच्यात काय असतंय आई? हरिपाठ, गाथा, काय असतंय त्याच्यात मला माहित नाही बा. काय असतंय त्याच्यात? हा लिप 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 काय लिपस्टिक, लिपस्टिक लिपस्टिक ते भवयाला गुरुजी काळं लावायचं आहे का नाही? हा ते काय कोळशेचं असते का कशाचं असते ते काय माहित नाही. ते काळं लावायचं, ते फेरन लावली, आरसा हे का नाही? हा असलंच असतं ना त्याच्यामध्ये. काय असते? फेरन लावली. हा तुम्हाला काय माहित? फेरन लावली हे का नाही? मग ते फाउंडेशन आहे का नाही, ते असं लावायचं असते, असं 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 असं. हा लाली, अगो लाली बी असती म्हण बाबा. हा कुठं लावावं लागती लाली? नाकावर. हा नाही, होटावर लावावं लागते. हा ते लाली असते. हा मग ते आल्या त्या बायका त्या धोकटी गळ्यात अडकून. हा मग आता हिचा हॅपी बर्थडे आहे. काय तिचा हॅपी बर्थडे? हा मग ते वाद्य तिला दिलं, त्याला तिला दिलं ते वाद्य. दिवसभर दादा तिनं उठायचं, पाच पाच मिनिटाला दहा दहा मिनिटाला ते वाद्य उचलायचं आणि म्हणायचं मैत्रिणी आल्यावर जर नाही वाजलं तर कसं होईल? पाच पाच मिनिटाला हलवून बघायचं तिनं ते वाद्य, हा वाजतंय का? त्या माशामध्ये वैतागल्या, गुंग करायच्या गुंग करायच्या माशा. हा वाजते, हा वाजते. हा चार वाजले, मैत्रिणी आल्या, सगळ्यांसमोर ते वाद्य आणून दिलं बरं का. हो पोहे नाश्ता वगैरे झाला आणि झाल्याच्या नंतर सात वाजले बघा संध्याकाळचे. आणि मग ते वाद्य सगळ्याच्या मध्ये ठेवलं. मग हे तिथंच त्या बायकोच्या भोवती ते हम्म फिरायला लागलं. महाराज तिथंच होते. महाराज म्हणले ह्यांचा हॅपी बर्थडे साजरा करूनच मी जाणार आता, बरं का. मग त्याला बोलून घेतलं, महाराज ए येड्या इकडे. ते आलं इकडं. काय महाराज? अं, म्हणे केक आणला का? म्हणले आणला. टेबलावर ठेवला का? म्हणले ठेवला. वाद्य? ते काय म्हणले टेबला पशीच आहे. बरं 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 ये म्हणले, बायात काय काय मग आपलं ये. त्या महाराजांनी बोलवलं त्याला बाहेर आणि म्हणले येताना कडी लावून ये.
त्या माणसानं बाहेर कडी लावली आणि महाराज मीच होतो आणि बर का गुजर गुरुजी ते दोघ जण माऊली खुर्च्या टाकून बसले समोर, खुर्च्या टाकून बसले. प्रत्येक मैत्रीण उचलायची, अय्या किती छान वाद्य आहे असं म्हणायची. ती भाषा तसली आहे का नाही, हा अनुसार देतम आणि संस्कृतम होतम असली भाषा त्यांची. त्यांनी ते वाद्य हलवायचं, त्या माशा गुंग करायच्या बरं का. एक जणीला सुचली बाबा कल्पना, हा काय म्हणायचे, विनाश काले विपरीत बुद्धी. म्हणे ही वाद्य वरून कपडा बांधलाय तर एवढं छान वाजतंय, ह्याच्यातला कपडा जर सोडला तर मग कसं वाजल. एक जण गेली कपडा सोडायला बरं का, कपडा सोडायला गेल्याच्या नंतर ते म्हणले थांबा. एक जण म्हणले थांबा, असा नाही कपडा सोडायचा. ते म्हणले कसा सोडायचा? ते म्हणले काय करा, हळदी कुंकू आणा. म्हणले आधी वाद्याला पुजायचं, हळदी कुंकू आणा. हळदी कुंकू आणलं आणि आणल्याच्या नंतर त्या वाद्याला लावलं. लावल्याच्या नंतर सोडायली, असा नाही सोडायचा, नाव घेऊन सोडायचा, ते कपडा नाव घेऊन सोडायचा. मग पाच सुवासनी आल्या. कोणत्या कोणत्या आल्या? हा, एक आधी बचत गटाची अध्यक्ष, दुसरी आली तंटा मुक्तीचे अध्यक्ष, तिसरी आली सरपंचीनबाई, चौथ्या आल्या ऊसतोडीची मुकदमीन, आहे का नाही. पाच सुवासनी तिथं जमा झाल्या बर का गोपाळ बाबा. आणि मग म्हणल्या आता घ्या नाव बर का. आली वा बचत गटाच्या बाईवर नाव घ्यायची पाळी. तिनं नाव घेतलं, डब्यात डबा, डब्यात केक, शिरपतराव आमचे लाखात एक. थांब थोड्या वेळ आता तुझी मजा आहे बर का. हा, घेतलं नाव, पाच जणींनी गुरुजी नाव घेतले आणि हळूच त्या वाद्याचा कपडा सोडला बाबा, हे का नाही. नाव घेऊस तर माश्या म्हणायला उरक लवकर उरक. मधून माश्या म्हणायच्या, काय म्हणायच्या, लवकर नाव घे उरक. तो कपडा सोडला, सोडल्याबरोबर माश्या बाहेर आल्या आणि यांच्या ह्यांना गुदगुल्या करू लागल्या. मवळाच्या माश्या काय करतात, आग्या मवळाच्या माश्या कुणाच्या नाकाला चाव, कुणाच्या गालाला चाव, कुणी किचन वाट्याखाली, कुणी कपाटाखाली, कुणी कॉट खाली, कुणी बाथरूम मध्ये. बाथरूम मधल्या बकेटा सुद्धा उलट्या करून घेतल्या त्याने अंगावर सगळा. हे म्हणलं महाराज, महाराज म्हणले बोल, मध्ये काहीतरी गोंधळ आहे हो. ते म्हणला बस खाली, हॅपी बर्थडेचं गाणं सुरू आहे म्हणला.
<laughs> विठ्ठल विठ्ठल. महाराज म्हणले थोडं थांब, म्हणले हॅपी बर्थडेचं गाणं होऊ दे मग मध्ये जाऊ. थोड्या वेळ झालं ह्यांचा अर्धा तास मेले ग वाचवा ग, ऐका नाही असा कालवा सुरू झाला यांचा. महाराज म्हणला हे हॅपी बर्थडे नाही, हे दुसरंच काहीतरी निराळं दिसायलंय. त्यानं हळूच कडी उघडली आणि कडी उघडल्याबरोबर हा पोपट बाबा त्याच्याच बायकोच्या जवळ गेलं आणि म्हणलं ताई, आता बायको ओळखूची ना. ते म्हणले ताई हे असं कसं झालं? ते म्हणले मुडद्या असला नाही सांगितलं, वाद्य असलं आणलंस त्याच्यामुळे ही अवस्था झाली. माय बाप मला सांगायचंय प्रपंचातली मागणी फजिती करत असते बरं का. मागायचंय देवाकडं मागा, देवच मागा. प्रपंचातल्या नाशिवंत जर गोष्टी मागितल्या तर फजिती होण्याची दाट शक्यता असते. मग देवाकडे मागायचंय, देवच मागितला पाहिजे. तो मज भावा.